हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे health and lifestyle tips in Marathi. मंडळी, उन्हाळा आलाय ना, मग घाम, उष्णता, थकवा आणि डिहायड्रेशन हे सुद्धा आलंच. खूप जणांना असं वाटतं उन्हाळा म्हणजे फक्त गरमी, पण खरी गोष्ट अशी आहे की उन्हाळ्यामध्ये आपल्या शरीरातून भरपूर प्रमाणामध्ये पाणी आणि आपल्याला आवश्यक असलेले मिनरल्स हे निघून जातात आणि त्यामुळेच आपण स्वतःला हायड्रेट ठेवणं हे फार गरजेचं आहे. पण मग फक्त पाणी प्यायल्यामुळे भागतं का? तर नाही. यासाठी तुम्ही काही स्मार्ट ट्रिकसुद्धा वापरल्या पाहिजेत, जेणेकरून तुम्ही उन्हाळ्यातसुद्धा फ्रेश आणि ताजेतवाने राहाल. चला तर मग आज मी तुम्हाला सांगणार आहे उन्हाळ्यामध्ये हायड्रेट राहण्यासाठी दहा सोपे पण जबरदस्त आणि इफेक्टिव्ह उपाय. त्यामध्ये नंबर एक, सकाळी उठल्या उठल्या कोमट पाणी प्या. तुमच्या दिवसाची सुरुवात ही चांगली करा. रोज सकाळी उठल्यावर पहिली गोष्ट काय करायची हा जर प्रश्न तुम्हाला पडत असेल तर सगळ्यात आधी तुम्ही कोमट पाणी प्या. हे फक्त तुम्हाला हायड्रेट ठेवत नाही तर तुमच्या शरीरातील टॉक्झिन्स बाहेर टाकण्यास मदत करतं. शिवाय पचनक्रिया सुधारते आणि तुम्हाला दिवसभर फ्रेश वाटतं. अनेक लोक असे आहेत की ज्यांना सकाळी उठल्या उठल्या चहा किंवा कॉफी प्यावीशी वाटते, पण त्याऐवजी कोमट पाणी किंवा लिंबू पाणी जर तुम्ही घेतलं तर ते तुमच्या पचनासाठी जास्त फायदेशीर ठरेल. नंबर दोन आहे की नुसतं पाणी पुरेसं आहे का? तर नाही. तुम्हाला दिवसभर ताजेतवानं आणि फ्रेश वाटण्यासाठी काही इलेक्ट्रोलाइट्ससुद्धा आवश्यक असतात. उन्हाळ्यामध्ये काय होतं, घामाच्या स्वरूपात आपल्या शरीरामधून सोडियम असेल, पोटॅशियम, मॅग्नेशियम यासारखे जे महत्त्वाचे इलेक्ट्रोलाइट्स आहेत ते बाहेर पडतात आणि त्यामुळेच फक्त पाणी पिण्यापेक्षा नारळ पाणी, ताक, लिंबू पाणी किंवा अगदी घरी तयार केलेले काही इलेक्ट्रोलाइट्स ड्रिंक असतात ते तुम्ही जर प्यायले तर तुमच्या शरीराला आवश्यक ते मिनरल्स मिळतात आणि जो उष्णतेचा त्रास होतो तो सुद्धा कमी होतो. नंबर तीन आहे, आता तुम्हाला प्रश्न पडेल की पाणी प्यायचं मग ते थंडगार पाणी प्यायचं का? तर नाही. खूप जणांना उन्हाळ्यामध्ये फ्रीजचं थंडगार पाणी प्यायची सवय असते. त्यांना वाटतं की त्यामुळे लगेच फ्रेश वाटेल, पण खरं तर खूप थंड पाणी प्यायल्यामुळे काय होतं, त्याचा आपल्या शरीरावर उलटा परिणाम होतो. यामुळे आपलं पचन बिघडू शकतं, घसा दुखण्याची शक्यता वाढते. त्यामुळे तुम्ही काय करायला हवं, माठातलं नैसर्गिकरित्या थंड झालेलं पाणी प्यायला हवं, जे तुमच्या शरीरासाठी जास्त फायदेशीर आहे. नंबर चार आहे, भरपूर पाणी असलेली फळं खा, ज्यामध्ये तुम्हाला नैसर्गिक hydration मिळेल. फक्त लिक्विड प्यायल्यामुळे शरीर हायड्रेट होत नाही, तर काही फळं आणि भाज्यांमध्ये सुद्धा नैसर्गिकरित्या भरपूर पाणी असतं. उन्हाळ्यामध्ये तुम्ही टरबूज, खरबूज, स्ट्रॉबेरी, संत्री, पपई, काकडी, टोमॅटो यासारखी जी फळं आणि भाज्या आहेत त्या जर तुम्ही खाल्ल्या तर तुमचं शरीर हायड्रेट राहण्यास मदत होते आणि त्यामुळे तुमच्या त्वचेला सुद्धा एक नैसर्गिक चमक येते. नंबर पाच आहे जंक फूड घेणं टाळा. त्याऐवजी तुम्ही हलकं आणि पचनाला सोपं होईल असं जेवण करा. उन्हाळ्यामध्ये तेलकट, तळलेलं, मसालेदार अन्न हे पचायला कठीण जातं आणि हे अन्न जे आहे ते तुमच्या शरीरातील पाण्याचं प्रमाण हे कमी करतं. त्यामुळे आहारामध्ये जास्त प्रमाणामध्ये भाज्या, सूप, कोशिंबीर, ताक, लस्सी यांचा तुम्ही समावेश करायला हवा. जड अन्नापेक्षा हलकं किंवा पौष्टिक अन्न जर तुम्ही घेतलं तर ते तुमच्या शरीराला जास्त फ्रेश ठेवतं. नंबर सहा आहे सोडा, कोल्ड्रिंक्स किंवा जे पॅकबंद ज्यूस असतात ते तुम्ही घेणं टाळायला हवं. यामुळे तुम्हाला साखरेचा धोका हा जास्त वाढतो. थंडगार कोल्ड्रिंक्स जे असतात किंवा सोडा असतो ते प्यायल्यावर तात्पुरती ताजेतवाना पण येतो, पण यामध्ये भरपूर प्रमाणात साखर असते जी तुमच्या शरीराला अधिक डिहायड्रेट करते आणि त्यामुळे अशा प्रकारचे ड्रिंक्स घेणं तुम्ही टाळायला हवं. त्याऐवजी तुम्ही घरच्या घरी बनवलेलं लिंबू पाणी असेल, बेल सरबत असेल किंवा आंब्याचं पन्हं किंवा ताज्या फळांचा रस तुम्ही घ्यायला हवा. नंबर सात आहे बाहेर पडताना तुम्ही कोणती सावधगिरी बाळगाल जेणेकरून तुम्हाला उन्हाचा त्रास होणार नाही. जर उन्हाळ्यामध्ये तुम्हाला बाहेर जावं लागलंच तर तुम्ही शरीर हायड्रेट ठेवणं हे फार महत्त्वाचं आहे. तुम्ही हलक्या रंगाचे, सैलसर आणि कॉटनचे कपडे घालायला हवेत. टोपी, गॉगल, स्कार्फ वापरायला हवं. बाहेर पडण्याच्या तीस मिनिटं आधी तुम्ही भरपूर प्रमाणामध्ये सनस्क्रीन वापरायला हवं, सनस्क्रीन लावायला पाहिजे. त्यानंतर तुम्ही भरपूर पाणी प्यायला हवं. बाहेर पडल्यानंतर थोडं थोडं मध्ये मध्ये पाणी तुम्ही प्यायला हवं. नंबर आठ आहे ताक आणि लस्सी. हे तुमच्या शरीराला थंड ठेवण्यास एकदम बेस्ट असा उपाय आहे. उन्हाळ्यामध्ये दुधाच्या ऐवजी ताक किंवा लस्सी प्यायला हवी. याचं कारण असं, दूध पचायला खूप जड असतं, तर ताक आणि लस्सी हे शरीराला थंडावा देतात आणि हे पचन सुधारण्यास सुद्धा मदत करतात. यामध्ये प्रोबायोटिक्स असतात जे तुमच्या पचनक्रियेसाठी उपयुक्त ठरतात. नंबर नऊ आहे हर्बल टी आणि डिटॉक्स वॉटर, ज्यामधून तुम्हाला एक नैसर्गिक कूलिंग सोल्युशन मिळू मिळू शकतं. तुळशीचं पाणी, पुदिन्याचं पाणी, जिरे पाणी किंवा कोथिंबिरीचं पाणी हे उन्हाळ्यामध्ये शरीरासाठी एक उत्तम असे पर्याय आहेत जे तुमच्या शरीरातील उष्णता कमी करतात, तुमचं पचन सुधारतात आणि तुम्हाला नैसर्गिकरित्या हायड्रेट ठेवतात. आणि नंबर दहा आहे डिहायड्रेशनची लक्षणं तुम्ही कशी ओळखाल जेणेकरून तुम्हाला त्यावरती लगेचच ॲक्शन घेता येईल. जर तुमचं शरीर डिहायड्रेट होत असेल तर ते काही लक्षणं लगेच दिसू लागतात.
त्यामध्ये तुमचं तोंड कोरडं पडतं, चक्कर येते, तुम्हाला थकवा वाटतो किंवा तुमच्या लघवीचा रंग हा गडद होतो. अशी जर काही तुम्हाला लक्षणं दिसली तर पाणी, इलेक्ट्रोलाइट्स किंवा ताक घ्या आणि उन्हापासून तुम्ही स्वतःचं संरक्षण करा. सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुम्ही तुमच्या शरीराचं ऐकायला हवं. खूप वेळा आपण एवढे बिझी असतो की आपण पाणी प्यायलाच विसरतो, पण शरीर सतत एक सिग्नल देत असतं की तहान लागणे हा पहिला संकेत आहे. पण तहान लागेपर्यंत थांबू नका. अगदी थोड्या थोड्या वेळानं का होईना तुम्ही पाणी प्यायला हवं. उन्हाळ्यामध्ये ताजेतवानं आणि एनर्जेटिक जर तुम्हाला राहायचं असेल तर हे छोटे छोटे उपाय तुम्ही नक्की फॉलो करायला हवेत. आणि हो, तुम्हाला यापैकी कोणता उपाय सगळ्यात जास्त उपयोगी वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्ही आपल्या फ्रेंड्स आणि फॅमिलीपर्यंत शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.